काय नाही, काय नाही, घाबरू नको, घाबरू नको, घाबरू नको.
वा वा वा.
अरे सेकंड माग, सेकंड. अरे अरे, इसको अभी
काट के मीठ मसाला लगा के ताजा ताजा आम खाएंगे.
आई त्याचा मर्डर करा.
ते बघ तिकडं रेडी. चला, आज डिडू सोना शेतावर.
शेतावर
काय ग सोना, कुठं?
हे
शेतावर, शेतावर, आमच्या शेतावर, शेतावर.
शेतावर ती पहिलाच पोचली. तो बघ कुत्रा आला. अरे तो आपलाच आहे.
<laughs> यावं.
तो काय नाही करत, छोटा पिल्लू आहे, बाबू आहे तो, कुतूचा बाबू आहे.
सोना घाबरते तू?
हे बघ आई आवाज देतात बघ, घाबरू नका बोलतात.
घाबरतान घाबरतान. जा ढेपा टाका जा सोना, सोना डिडू.
अरे माझ्या दोन्ही हातानं पकडले, तो कुत्रा धावत आला तर माझं असं होईल, मी कुठे पळून आली,
पळून नाही आई तुला पकडले.
त्याने मला पकडले. काय बोला.
बाबा भर टाकताव का काय? या आंब्यांना भर टाकतान.
आंबा ना का?
हा यो आला नाही ना, पुढच्या वर्षी यावाला पाहिजे.
हा हा हा. <laughs>
पागल आहे का यो? काय सोना कशा आहे, पागल आहे का?
चल चल. <laughs>
कोणीतरी पकडा मला.
ये थांब, ये ये.
पदोपती पदोपती. कुठला तो रील्सला आहे?
बदोबदी बदोबदी.
बदोबदी. बाई यो आंबा ना आला
आलेला नाही हो, पण तो ना आला काय?
ना, पुढच्या वर्षी आल्यावर आला. काय करते तो, काय करते, काय करते
काय नाही, तो प्रेमाने येतो जवळ, प्रेमाने येतो ग, प्रेमाने येतो.
बाबा? अरे कणाला रे, आमच्या सोनाला त्रास देता. अरे कणाला.
पार पळाली.
बाबा बाबा.
अरे अरे पकडा पकडी खेळतात ते, पकडा पकडी खेळायचा.
डिडू डिडू काय घाबरले.
अरे अरे पकडा पकडी, चला आपण पकडा पकडी खेळूया. या या या, सोड मला. इकडे ये तू, या माझ्या तरी नाही. त्यांच्या मागे घालतो. ए, या या, पकडा पकडी. सोना तिथे या इथे.
धावू नको डिडू.
ये ये.
अगं ये.
चल ये गा.
त्यांना बोलवा की त्यांच्यासोबत पकडापकडी घेऊ.
नको, घाबरतात त्या.
घाबरतो.
दमतीन ना झोपतीन लवकर. इब इब इब.
ए तुम्ही त्या पालनान बसा जा.
जा पालन बसा.
जा जा पालन बसा जा.
कुठे?
अगं त्यान बसतय.
जांभळीत जा बसा जांभळीत.
बाबा बघ कसली साफसफाई केली.
हो काय करणार बाबा, कारण बघ माझी 7 ते 7 ड्युटी आहे.
बरोबर.
मी सकाळी 6:30ला इथे येते न संध्याकाळी 7:30ला जाते तो ठाकूर आल्यावर.
ड्युटी लागली, ड्युटी लागली.
बरोबर.
बाबू आहेत.
ये बाय.
हे बाय बघ, काय नाही करत बघ, ते बाबू आहेत ते बघ.
अगं बाई हे बघ हे बघ, आईला चार बट्टी वेणी,
चार बट्टी वेंडिंग.
ए सुंदर मस्त ना एकदम.
चार बट्टी वेणी,
बघ कशा आल्या. सॉफ्ट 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 एकदम मुलायम नाही.
कशा? चार बट्टी वेणी.
ए
चार बट्टी चार.
हिच्या कसल्या होत्या?
गोल्डन कलरचं आहे, गोल्डन.
मळिंगा.
हो, हिच्या सोडल्या मी नाही आताच्या बघ.
मळिंगा होता मळिंगा.
आता गोल्डन करशील का?
नाही, ब्राऊन होती.
आय्या तुझ्या तिल पण आहे वाटतं.
हो
छान आहे.
बाई तेल पण आहे.
आणि तू
तुला बिंदिया सोन्याची मिळेल.
काय गो व कशा असली? आओ
चल ये वाटतं काय हे केले मशीन फिरवली का काय?
नाही, ते चार बटनच्या वेण्या होत्या अशा अशा अशा
कांदावर घेऊ.
हा बरोबर बरोबर.
अशा.
ही बघ कांदावर घेवायला सांगतोय.
ए एक युरोला गेलेली, एक युरोला आली पण एक युरो.
यांचा थांब थांब कसं याचं? चल जा बसा तिकडं.
ए हाता माकड आला होता, कसला आला होता मग?
आलेला
इथं खाल्लं हे बघ, आंबा खाल्लं इथं.
बाबा ये बघ, तुझे इथं आलो नाही,
खाल
मग
ताई आली नाही इथं असला बाबा बसला नाही, खावाला ना आला तो गेला तसा.
असं मोठा होता. मग पण घेऊन गेलो
याई बघला असता नाही
नाही आई बघा.
याही बघला तर थांबाच्या नाही 2 दिवस.
कमी झाले का?
असला
काय रे गुड्डू, याही माकर बघला तर 2 दिवस पण नाही थांबाच्या इथं.
मोठा आला. आई काही
नाही, माकड नाही ना
हा,
ओरडत होता
तो पहिला आला,
घाबरत.
नाही घाबरत
माकड किती वेळा बघितलं आम्ही?
पहिला आला म्हणजे त्यांनी आता काय केलं असतं, आम्ही इथे नसतो
मंकी. मंकीला घाबरत नाही.
बघायला बघितलं.
तर मग त्यांनी इशारा दिला असता, इशारा
बघितला ना तू पण बघितला? चल
पण
दिला असता.
चल चल चल.
आंबे कमी झाले का?
सिंपल वाला मग मला नाही चावत.
अगं त्या दिवशी वाराचं पडलं
तुला? नाही चावत?
मंकीला नाही.
त्याच्यावर वांढराई पाणी
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
हे बघ गेल्या पहिला.
जा बाई जा खुला जा जा.
आंबा बोलतो खावायचा आहे आंबा. काय खायचं आहे सोना?
मँगो.
मँगो मँगो
मँगो, कच्चा मँगो पिकल्यावर गोड गोड लागतो.
नाही तर
त्यांना मजा वाटली.
हा,
कुठे कुठे दाखव.
ए हे बघ काय काढलेत आत्याने काढले.
जा चरा जा, चरा जा, चरा जा.
कुठे?
हे बघ, सरू नको.
हे बघ आत्ते काढतात बघ ते बघ.
अगं ए तसं नको,
ए ये घे, ये घे.
ये
हा, मला पण तोडायचे.
ए बघ,
बशा एक एकच.
मला काढायचे.
याला हात लाव, याला हात लाव, ए हात लाव, याला हात लाव,
ए हात नाही पोचणार.
तिला तोडाच आहे. अय तिला
थोडाच आहे काय?
याला हात लाव,
तोड.
ये ए ती काढू
फक्त हात लाव, हात लाव आणि
हात लाव, हात
नको जाऊ
हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव.
लाव, नुसतं हात लाव आंब्याला.
हा बघितला बघितला बघितला.
ए काढू. हा चलो,
घे.
आता मी अजून
झाले हाऊस त्यांची.
हा तिकडे तिकडे बघ.
असू दे असू दे.
बघू दीदी, सोना आण इथे.
अगं याला हात लाव आणि बघ.
आता बघ, आता बघ.
सोना आण.
आता हात हा स्माइल कर.
ये.
हात लावला.
दीदी जाऊ नको दीदी.
घे ग घे, काढ.
पाहिजे.
चला आता मस्त मीठ मसाला लावू.
तुला भेटलं काय देऊ?
हा माऊला आणलाय.
इथून नाही जमत. नको फेकू नको, फेकू नको, इथून खालून दे.
तुझा हात बघ.
या असं काढून पिकाचं नाही.
हो सोना बाहेर या बाहेर, माकड झाडावर आहे ना लपलेला असत.
बाबा तो चावतो आता लगेच.
मंकी नेईल अशा पकडून.
जाल्यातून निघाल्या मासोळ्या.
ए, निघून जा. हे बघ.
इसको अभी.
आई काही
काटके मीठ मसाला लगाय के ताजा ताजा आम खाएंगे.
आई त्याचा अंगावर करा.
ते बघ तिकडं रेडी.
काय नाही करणार. चल चल चल. ए इथे बसा या या.
त्यांना तर दगड नाही मारणार आता.
याच्यावर बसा या.
दगड.
कुठे गेला? यो बघ, यो बघ.
या.
चला आधी इधर बैठेंगे और कशा सोना?
कसं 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 तुम्ही कसं खाता?
चला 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 लवकर.
सोना कसं खाणार?
सोना तू कशा खाणार?
बाई तर सुरी होती बघ.
आजीबाईचा झोपडा,
दीदी बघू इथे ना दुखतोय.
आजीबाईचा झोपडा.
थांब इथे दुखतंय का?
हात नको लावू. हात लाव.
रेडी?
नाही आणते थांब.
थांब, तो रेड आहे, त्याच्या लागलं
आता सुरी मी कुठे आता ठेवली बघ, यान ठेवली.
आता. मातीचा पाय होतील.
चलो ताजी ताजी कंदुरी.
तंदुरी लोणचा.
वांढरा पटकन 50 मारतात तर पोरांना आडत हाय कोणचा
सोना इथे बस, इथे बस. पोरांचा.
मग आ ओके ओके.
चलो सोना या खाऊन बघ नुसतं.
बाई आता मस्त गोष्ट सांगते ना तुम्हाला, याची माकडाची बाईकांची गोष्ट येते आज. आज बारकी पोर आहेत समोर, काय आज एक गोष्ट सांगायलाच पाहिजे,
असं आहे काय?
झालीच पाहिजे गोष्ट.
झालीच पाहिजे.
असं आहे.
मा
ये झाला आंबा.
सूर्य इंटरनॅशनल आहे,
नॅशनल म्हणजे ते याला ये परलं बाट झालं.
बाठ्या झाले ना.
हे बघ
कसं ते सफेद सफेद.
कसा यमी यमी लागेल आता.
हा माझी
पाणी टाकते बघ कसे. ये
एवढा तिखट
दीदी हात नको घालू मध्ये, कापेल तुला.
तिखट काय
तिखट माझी.
मस्त पोळ्या केल्या.
टाक बाई.
कंदोरी काय? कंदोरी.
कंदोडी कंदोडी,
वाव काय वास येतो.
दिवसभर उन्हाने ह्या करते,
वाव वाव.
सोना अशी बस, अशी बस.
सगळ्या बाहेर पंकज मामानेच खाला
खाऊ दे त्यांना, काय कमी पडेल.
तंदुरी भारी लागतं खाऊन बघ.
मस्त लाग
हा खा.
कंदोरी पार्टी.
कांबट.
आंबट आंबट.
पक्का आंबट, आंबटच लागतो तो.
कशा कशा लागते हे बा, अच्छा खायच्या सोना ती बघ टाकला तिने.
जास्त नको मी.
नुसता पाहिजे नुसता. हा तसा खा मग.
तिखट लागते तुला.
आई तो नका कापू.
तिला मीठ टाकून दे.
नाही काकी, तो तुम्हाला घरी नाही.
मीठ टाकून दे.
ना ए बाबा, अजून उजाडलं नाही बघ.
तुला मीठ टाकून ना फक्त. हे बघ अजून, हे बघ, हे बघ अजून बघ, अजून पांढरा तो पिवला व्हायला पाहिजे.
आई, अजून पांढरे आहेत ना, मग हे पिकाच नाही, पिकलं तरी आंबट लागते.
हो मग
जर झालं तयार झाल्यावर बर्फी आहे.
मग पिवली पिवली
पिकल्यावर किती बाहेर लागते.
पिकल्यावर ना केसर आहे ना बाई?
पिकला नाही का केशर यो पिकला नाही का तुला देईन गवला तर पहिला.
हा पहिला
मी नाही नाही, म्हणजे
पाडताना आम्ही असणारच आहोत इथं.
पहिला पडेल तेव्हाच
पडल,
हा हा हा
काढायचं ना.
मी लवकर येते ना, मग पडलेला मनात मिळेल,
हा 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 बरोबर.
घे सुका घे.
हा
मग तुम्ही घेऊन येईन.
भारी लागते पण.
यम्मी.
जंगल झाडीत वाघोबा लपले,
कसे करतात?
म्हातारीला पाहून खुदकन हसले.
<laughs> कसे?
कसे हसले? थांब थांब म्हातारे, कुठे चालली?
मी चालली लेकीकडे,
लेकीचे लाडू मला खाऊ दे, लाडू खाऊन
ह्याच्यात टाक तुला.
जाडजूड होऊ दे
होईन ताजी, मग कर माझी खुशाल भाजी.
बाजी.
तिला दे इकडे.
वाव.
आणि 2-3 दिवसात गंमत झाली आणि भोपळ्यात बसून म्हातारी आली.
<laughs>
अशी हसते.
चाटा जिबल्या चुटुक चुटुक
स्टोरी सांगतात स्टोरी.
हा
आणि चल रे भोपळ्या.
टुणुक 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 टुणुक. ऐकली का टिटू तू गोष्ट ही?
नाही ऐकलेली आहे.
सोना तू चल रे भोपल्या टुणुक टुणुक.
टुणुक टुणुक.
साखर सोबत मला यम्मी लागतं.
साखर सोबत भार लागतो.
मग खा
हा का साखरेसोबत का?
साखरेसोबत,
साखरेसोबत बघ कशी.
हे साखर पण टाकली त्याने, टाक, चालेल चालेल.
नाही नाही नको त्या नको,
खाऊ दे, खाऊ दे तिला,
तुम्ही घ्या.
बघ कशी लागल.
खाऊ दे.
आम्हाला नको,
साखरेसोबत यम्मी काय
हा मस्त लागतो,
त्याला घाम बघ
गोड.
मना कटी फुटलाय
गोड लागतो ना.
माऊ तो
धावला धावला.
ते ओला ओला आहे ना यो, मग इथं लावल्यावर मग यो चिपकतो ना.
हा
चिपकतोय बघ, चिपकला.
आणि मग कशा लागतं?
यम्मी.
मस्त मस्त.
चला ती पण तिकडे चिकनच खाते.
आपले आत्ता मापा माकड.
तिथंच नाही.
त्यांना मजा वाटली ना?
पकडावले ना म्हणजे वाटली.
हम्म.
एक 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 होता माकड, त्याला मिळाले पापड,
तुला कसं वाटलं? हा स्वतःहून हात लावायला.
वा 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 वा.
त्याला मिळाले पापड. माकड चढले झाडावर आणि झाड होते वाकडे तिकडे, पापड पडले जमिनीवर आणि पापडाचे झाले तुकडे तुकडे.
<laughs> वाकडे तिकडे
झाड होते वाकडे तिकडे आणि पापडाचे झाले.
तुकडे तुकडे.
वा वा.
वा वा वा.
यमक यमक जोडलं.
खा तुम्ही पण.
नाही.
सोना बघते हो कशी.
तुम्ही खाल्ला तरी बरं वाटते.
हे कसं वाटतंय ग?
ए खा ग, यान खा तू, साखरेन खा.
छान वाटतंय. खा खा खा, तुला साखरेसोबत.
मस्त लागतो, खा.
चला आता पटापट संपूया. हा
हम्म. अरे
बाई पाळण्यात त्यांना बसून दाखवतात.
इकडे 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 ये.
ए दीदी,
कुठून जाऊ, कुठून जाऊ?
ऐ, इकडे ये.
हा. आम्ही ठाकर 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 बोलतो.
हा, हे बघ,
त्याने बघ असं पाळण्यात बसायचं.
हे बघ, मी आता काम करतो. काम केला का मला वाटलं मी आता दमलो.
दमलं.
मी दमलो का अशी येत आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर ना आम्ही ठाकरच आहो. मग काय
बरोबर, ठाकूर ठाकूर
आलू का मग इथं जरासा दम खात.
दम खाता. सोना भाषाच आहे तुला.
बसा बा कसा माझा झोपा आला.
बसते का दीदी? बसते दीदी, बसते बस. त्याला पण घेते मांडीवर.
अजून साडी वरती करायला पाहिजे ती मम्मी, साडी वरती करायला पाहिजे.
मांडीवर घेतेला तो पण येते.
झोपाला झोपाला.
हे घ्या आता.
असं का?
हा मग आता घेतला काय हिंदोल येते.
हा झोका घेवाला.
सोनू.
बघू कशी दिसते रे ती.
हॅलो, आम्ही मस्तपैकी जेवलो आणि आता कशासाठी बसलोय?
आईस्क्रीम साठी, कारण की मामा गेले हल्दीला आणि ना मामा जाताना आम्हाला आईस्क्रीम ठेवून गेले.
येस, हा फ्रीजरमध्ये आईस्क्रीम ठेवून गेले आणि मस्तपैकी आम्ही जेवलो. ते गेले हल्दीला आणि मामाने दोनच आईस्क्रीम आणलेत.
हा.
सोना सोना बोलली का मी नाही खाणार, मग तुला नाही आणला.
मी खाणार होते.
तू खाणार होती? अरे मग तू आधी बोललीस ना नाही खाणार. काय ग, तू आधी बोललीस ना नाही खाणार.
मला खायचं होतं पण
अरे मग आता आता नाही खात ना, आता आम्ही दोघी.
तोपर्यंत तुझी बरोबर खाते.
काय काय
मला काय ठेवलंच नाही आईस्क्रीम साठी.
<laughs>
नाही, आणलाय आणलाय आणलाय.
सरप्राईज, तीन आणलेत मामांनी.
पण तुम्ही तोंडात दाखवायला घेतलं, तुम्ही लढवलं मला.
अरे लढवलं नाही ग, दोनच नाही. आम्ही दोघी तुझी मस्त मस्ती करत होतो. अरे हा चॉकलेट आहे बेटा,
चॉकलेट आहे
हा चॉकलेट आहे, ब्राऊन आहे.
बघ, ब्राऊन ब्राऊन. माझी आईस्क्रीम खराब करशील माझ्या फेवरेट कलरची, कारण की माझी फेवरेट कलर आहे.
हा हा ब्लॅक करंट आणि हा हा आणि माझा कोणता आहे?
माऊ मावा नाही, माऊ मावा, माऊ मावा.
मावा. <laughs>
आणि पण नाही.
तुला नको पाहिजे होती. हा स्पून आणलाय, हे बघ घे.
दे मी काढू का? थांब, खाली पकड, खाली पकड भाऊ.
गाईज, मी आता खोललेली आहे. बघू शकतात आता तुम्ही माझा फेवरेट कलर.
ओ
माझे पण बघा.
याच्यात टाक दीदी, दीदी पिशवीत टाक.
बघा, हिचा फेवरेट कलर पिंक आहे.
बघू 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 दीदीच्या सोनाच्या कोणता फेवरेट आहे? कोणतं आहे?
हिचा फेवरेट नाहीये.
तुम्ही मला लढवली. मी लढवेन का? माझी सोनपापडी आहे ना तू.
वाव, याच्यात माझं फेवरेट कलरची,
दीदी आणि माऊ तुझी मस्ती करत होते ना.
याच्यामध्ये माझी फेवरेट कलरची जेली पण आहे. पक्का टेस्टी, यमी.
सोना तर स्माईल दे, लढवली वाली स्माईल दे. हसत नाही आता.
आता सोना असेल बघ, असेल.
असेल बघा आता, असेल बघा आता, असेल बघा आता. <laughs> नौटंकी. चलो, आणि आम्ही आता आईस्क्रीम खाऊन घेतो आणि आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो.
मॉडर्न तोपर्यंत आणि उद्या तुम्ही बघाल आम्ही गेम झोन मध्ये गेलेलो आहे. Bye bye.
Yes, bye bye.